नमस्कार मित्रांनो, जम्मू काश्मीरमध्ये पर्यटन बंद पडतंय की काय, तिथले लोकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळते की काय या चिंतेने गुणा कागलकर पहलगामला गेले. तिथे जाऊन प्रायोजित न केलेले चार व्हिडिओ केले की बघा, मला कोणी पैसे दिलेले नाही आहेत ना, महाराजा महाराणी ट्रॅव्हल्स असतील किंवा आणखीन कुठले ट्रॅव्हल्स असतील त्यांनी पैसे दिलेले नाही आहेत किंवा मला कोणी सुरक्षा पुरवलेली नाही आहे, मी काही फाय स्टार हॉटेलमध्ये राहिलेलो नाही आहे वगैरे वगैरे. पण ते बी बी सीचे लोक तिथे असतील याची दक्षता मात्र होती, कारण ही सगळी इकोसिस्टीम कार्यरत झाली होती. आणि अचानक बातमी आली की जम्मू काश्मीर सरकारनेच तिथली पन्नास, थोडी थोडी की नाही पन्नास पर्यटन स्थळं तात्पुरती बंद केलेली आहेत. त्याच्या मागे कारण असं आहे की ही पर्यटन स्थळं अधिकृत परवान्याशिवाय सुरू होती. अधिकृत परवाना म्हणजे जिथे सैन्य दल त्याचे लोक उपस्थित असतात, जिथे सुरक्षा पुरवता येते तिथे पर्यटन सुरक्षित असतं. जम्मू काश्मीरमध्ये असं झालं की या सगळ्या पुरोगाम्यांच्या उभ्या केलेल्या नॅरेटिव्हमुळे अनेकदा त्या जागेची जेवढी क्षमता असते त्याच्यापेक्षा खूप जास्त पर्यटक तिथे जातात. आणि हे फक्त जम्मू काश्मीरचंही नाही, केरळबाबतही असंच आहे, महाबळेश्वरलाही असंच आहे. म्हणजे ज्या निसर्गाच्या सानिध्यासाठी आपण एखाद्या ठिकाणी जातो तिकडे उभ्या राहिलेल्या बाजारपेठा, कुठल्याही खिडक्या नसलेली हॉटेल, टपऱ्या, टपऱ्यांवर विकले जाणारे मोमो, चायनीज असे सगळे पदार्थ आणि मग तो खाऊन कचरा तिथेच टाकणं, म्हणजे खरंच अशा प्रकारचं पर्यटन देशाचा विकास करतंय का विनाश करतंय हा विषय खरं तर एरवी चर्चेला घेता आला असता, आज तो विषय नाही आहे. पण हे सगळं करण्याच्या नादात मग बाकीचे पर्यटक ज्यांना त्या बाजारात जाण्याचा फारसा फारशी इच्छा नसते त्यांच्यासाठी मग वेगळ्या वाटा निवडल्या जातात. मग दोन दिवसाच्या ट्रेकिंगला जा, कारण जागा काही फक्त चार नाही आहेत, अनेक जागा आहेत की ज्या तितक्याच सुंदर आहेत आणि त्याच्यामुळे त्या जागा तयार केल्या जातात. मग अशा प्रकारच्या जागा जम्मू काश्मीरमध्ये नव्याने विकसित होत होत्या. त्याच्यामध्ये मग ट्रेकिंगला जायचं, मग ट्रेकिंगला गेलं की तिथेच हॉटेल नदीच्या किनारी. मी पण यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेले आहेत की तिकडनं अशा ठिकाणी हॉटेल्स आहेत की जिकडनं समोर नदी आणि नदी क्रॉस केलं की पी ओ के, म्हणजे एवढ्या जवळ असे सगळे ही हॉटेल्स, धाबे या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. खास करून गुरेज व्हॅलीमध्ये दोडापाथरी असेल किंवा ही जी अशी नवीन ठिकाणं आहेत की जी ऑफबीट आहेत. आता तिथे जर सुरक्षा पुरवता येत नाही, तिथे जर मोबाईलचं नेटवर्क नाही आहे आणि तिथे जर हल्ला झाला तर मोठं नुकसान होऊ शकतं. तिथे जर स्थानिक लोक सहभागी असतील तर सैन्य दलांनी ठरवलं तरी पटकन मदतीला जाणं, जे आत्ता या पहलगामजवळ झालं, मोबाईलचं नेटवर्क कमी होतं, जे अतिरेकी होते असं म्हटलं जातं की गेले दीड वर्ष ते भारतात शिरले होते, भारतात शिरून ते पाहणी करत होते. आता आपल्या सैनिकांनी त्यांना घेरलेलं आहे, लवकरच त्यांना ठोकल्याची बातमी येईल. त्यातला कोणी जिवंत सापडला तर फार उत्तम होईल, शक्यता मला कमी वाटते. पण अशा ठिकाणी पर्यटक जात आहेत हे त्यांनी पुरेशा वेळ देऊन अभ्यासलं होतं, तपासलं होतं. मोबाईल नेटवर्क नाही, जायला सरळ रस्ता नाही, कारण तुम्ही खेचरावर किंवा घोड्यावर, पोनीवर जाऊन तिकडे जाता आणि जिथे हल्ला झाला की तिकडे पोचायला पटकन, हल्ला झाला हे कळायला वेळ लागणं, कळल्यावर हेलिकॉप्टरनी मदत पोचवायची तर वेळ लागणं, या सगळ्या गोष्टी टाळता येण्यासारख्या असतात. पण मोह, माया, पैसा याचा या याच्यामुळे सगळ्या गोष्टी परवानगीशिवाय होतात आणि आपल्यालाही चालतं की काय होणार आहे, इथे होत नाही तर तिथे काय होणार आहे. आणि त्यामुळे ही पन्नास पर्यटन स्थळं बंद केलेली आहेत. आता जी पन्नास पर्यटन स्थळं बंद झाली की त्याच्यामुळे चाळीस पन्नास हजार लोकांचे रोजगार गेले असतील. ती हॉटेलं सगळी सुरू झाली होती विनापरवाना, खाण्याचे धाबे किंवा ते सुरू झालं होतं. तिकडे घोडे किंवा खेचरं नेणारे लोक त्यांची उपजीविका, हमाल त्यांची उपजीविका, तिथे वाहतूक करणारे लोक त्यांची उपजीविका, अनेकांची उपजीविका धोक्यात आली असेल. आणि त्यामुळे मग आता आपल्या पुरोगामी टोळक्यांनी तिकडे जर पर्यटकांना जाणं शक्य नसेल तर त्या लोकांना महाराष्ट्रात आणून त्यांच्या तुकार सिरियलमध्ये काम द्यावं आणि दाखवावं महाराष्ट्राला की बघा काश्मीरमध्ये रोजगार मिळत नाही तर काय झालं, आम्ही महाराष्ट्रात रोजगार देतोय. त्यांना मराठीचाही क्लास घ्यावेत, मराठी शिकवावं, म्हणजे एरवी आपल्या मराठमोळ्या राजकीय पक्षांना ज्यांचे खास त्यांच्याशी संबंध असतात त्यांनाही त्याचा काही राजकीय तोटा होणार नाही.
पण ही प्रवृत्ती कुठेतरी इतकी भिनलेली आहे. तो जो ऋषी भट यांचा जो व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे की ज्या झिप लाईनच्या याच्यामध्ये जो झिप लाईनवर हे करतोय तो अल्लाहू अकबरच्या घोषणा देऊन त्यांना सोडतोय. त्यांना असं वाटलं, आता असं वाटलं, तेव्हा त्यांना कळलंच नाही की त्याला मृत्युमुखी, मृत्यूच्या दाढेतच टाकण्यासाठी यांनी अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या आणि त्याच्यामुळे त्याची पण चौकशी झाली. त्याची चौकशी झाल्यावर पुळका कोणाला आला माहिती आहे? आपल्या जोकसत्ताला पुळका आला. आज मी असंच वेबसाईट, वर्तमानपत्राचं वेबसाईट उघडलं तर बातमी काय बघा, म्हणजे म्हणून मला धक्का बसला. मुस्लिम धर्मात अल्लाहू अकबर का म्हटले जाते? पहलगाम हल्ल्यानंतर हा मुद्दा चर्चेत का आला? लोकसत्ता रिसर्च, बापरे, त्याच्यावर त्यांनी रिसर्च केलेला आहे आणि एक्सप्लेन. मग अल्लाहू अकबरचा घोष, मग त्याचा कुठे वापर झाला, मग पॅरिसमध्ये आयफेल टॉवरवर हल्ला झाला, मग त्यामुळे लोकांना वाटलं की अल्लाहू अकबर ही घोषणा दहशतवादाशी संबंधित आहे, पण हा गैरसमज कसा झाला? मग अल्लाहू अकबर म्हणजे काय? कबीर, अकबर आणि तकबीर यांचा संबंध काय? कबीर ते अकबर, अल कबीर हे अल्लाच्या नावांपैकी एक आहे, अरबी शब्द अकबर वगैरे, हे सगळं लोकसत्ताची पत्रकारिता बघा. अल्लाहू अकबर कसं पवित्र आहे आणि त्याच्यामुळे दहशतवाद्यांनी ते उच्चारत असले तरी त्याचा अर्थ तसा होत नाही. आपल्याकडे जसं आपण गणपती बाप्पा मोरया म्हणतो तसं तिकडे म्हणत असावेत. म्हणजे ही जी धडपड चालू आहे, मी असं म्हणणार नाही, कारण अनेकांनी आतापर्यंत म्हणजे जे व्हिडिओ प्रसिद्ध झाला तो बघितल्यावर अंगावर काटा येतो. कारण जेव्हा ती झिप लाईनमध्ये त्या माणसाला पाठवलं भट त्यांना, तेव्हाही गनशॉट ऐकू येत होते आणि त्यांची झिप लाईन जात असताना तर आपण बघितलं की गोळ्या घालून लोक मारले जातानाचाही व्हिडिओ त्याच्यात चित्रित झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे काय झालं ते स्वतः भट यांनी स्वतः व्हिडिओ ए एन आयला दिलेल्या मुलाखतीत सांगितलेलं आहे की त्या तिथे पोचले आणि मग त्यांनी स्वतःच तो लॉक त्याचं काढलं आणि उडी मारली आणि त्यांना त्यांच्या पत्नी आणि मुलगा का मुलगी, ते मुलगा मिळाला ते, आणि मग ते जाऊन ते लपले. तिकडे बायकांनी टिकल्या काढल्या होत्या आणि वा जीव वाचवण्यासाठी त्यांच्यापैकी काही अल्लाहू अकबरच्या घोषणा देत होत्या. पण असं असू नये तरी मी आरोप करत नाहीये, कारण हे तपासण्याचं काम तपास यंत्रणांचं आहे, त्यांना ते करू द्या. पण तपास यंत्रणा काम करतायत म्हणून त्यांना निर्दोष असल्याचं सर्टिफिकेट वाटण्याचं जे काम सुरू झालेलं आहे त्याचा जास्त विरोध करणं आवश्यक आहे. कारण प्रथमदर्शनी हे सगळी मंडळी त्याच्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभागी असावी असं वाटतंय. तपास यंत्रणांनी शोधल्यावर त्याच्याबद्दल स्पष्टपणे बोलायला ते जास्त सुयोग्य राहील.
पण ही जी वृत्ती कुठून आली मला कळत नाही. म्हणजे ही अशा प्रकारची वृत्ती महाराष्ट्राला आणि हे ग्रहण का लागलंय, कोणामुळे लागलंय, की अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या तर आपलं नाव गिनीज बुकात लिहिलं जाणार आहे का मानवतेच्या पुस्तकात कुठल्या त्यांच्या ज्या ह्याच्यात त्याच्यामध्ये लिहिलं जाणार आहे, काय वाटतं नेमकं मला कळत नाही. पण या अशा अंतर्गत शत्रूंनी भारताला विळखाने दिलेला आहे. आतमध्ये हे सगळे शत्रू आहेत. एक घोषणा व्हॉट्सअपवर आणि या सगळ्या सो समाज माध्यमांवर धुमाकूळ घालते की इस्रायल दुश्मनों से घिरा हुआ है, भारत दुश्मनों से भरा हुआ है. अशा प्रकारच्या घोषणा लोकांच्या मनात येतात, याचा अर्थ नक्कीच काहीतरी गोष्टी बिघडलेल्या आहेत आणि या सगळ्या माध्यमांना महाराष्ट्र सरकार डोक्यावर बसवतंय. आपण या गावचेच नव्हतं, आपल्याला हे काही फरकच पडत नाही अशा आविर्भावात. पण ही अशा प्रकारची वृत्ती कुठेतरी ड्रेन आउट करायची गरज आहे, जरी तुमचा त्याच्याशी थेट संबंध नसला तरी. पण दुर्दैवाने त्यांनी आयोजित केलेल्या पुरस्कारात जाऊन भाषणं करायची, त्यांनी लिहिलेली पुस्तकाची प्रकाशनं करायची, या सगळ्यांना मोठं करण्याचं काम भाजप सरकार जर करत असेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण हा हेतू काही ठीक नाही आहे. दहशतवादाचं अप्रत्यक्षपणे समर्थन करणं किंवा जे डोळ्यासमोर दिसतंय त्याच्यावर पांघरूण घालणं, डोळे मिटून घेणं, यांनी हा प्रश्न सुटणार नाही आहे. या निमित्ताने, या हल्ल्याच्या निमित्ताने हे अनेक लोक जे आपल्या अवतीभोवती वावरत होते त्यांची ही वृत्ती उघडी पडलेली आहे. आता त्यांना कुरवाळायचं, थोपटायचं का दूर करायचं हे केंद्र आणि राज्य सरकारने ठरवायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.